गणा आणि गणी यांच्या किचनमध्ये आज काय बनणार आहे ते आपण बघणार आहोत. पदार्थ तर छान आहे, पण त्यांचा संवादसुद्धा तुम्हाला आवडतो का हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. ए गणी, आज काय बनवतेस ग? हां, हेच मी मिस करत होते. जनरली सर्व बायकांच्या आयुष्यात एक मोठा प्रश्न असतो, आज काय बनवायचं बरं? पण माझ्याकडे तुमच्याकडून हा प्रश्न येतो, आज काय बनवतेस ग? बरं सांगते. आज मी बटाट्याची कापं बनवते. कापं म्हणण्यापेक्षा व्हेजीज म्हणा, काय म्हणायचे ते म्हणा, पण ते बनवते. हिरव्या वाटणात बनवते. वेगळी रेसिपी आहे, टेस्टी आहे, तुम्हाला आवडेल. हो का? छान लागत असेल तर मस्तच आहे. तसंही बटाट्याचा कोणताही पदार्थ चांगला लागतो. ठीक आहे, बनव बनव, बघूया काय बनवतेस ते. आणि नेहमीप्रमाणे सांगशीलच ना कसं बनवलं आहे? हो तर, तुम्हाला सांगितल्याशिवाय मला चैन तरी पडणार आहे का? तर इथे काय केलं मी, 4-5 बटाटे घेतले, ते सोलले. आपल्याला सोलायचे नसतील तर स्वच्छ धुवून घ्यायचे. ते चिरून घेतले, बरं उभे उभे चिरले, जसं आपण व्हेजीज खातो ना बाहेर जाऊन, तसे उभे उभे चिरले. मग त्याच्यासाठी मसाला तयार करायला घेतला. मग जिरं, आलं, कोथिंबीर आणि मिरची आपल्या चवीनुसार घ्यायची आणि जाडी भरडी वाटून घ्यायची. मिक्सरमध्ये फिरवा, खलबत्त्यात कुटा, कसंही करा, पण मसाला जाडाभरडा तयार करा. आणि त्याच्यानंतर ते सगळे बटाटे पाण्यातून स्वच्छ धुवून काढले, पाणी निथळून काढायचं. अशा पद्धतीने बटाटे तरी तयार, मसाला तयार. आपल्याला लाल तिखट वापरायचं नाही आहे, आपल्याला हे जे आपण हिरवं वाटण केलं आहे ना तेच वापरायचं आहे. आज जरा चवच वेगळी. आणि नंतर त्यामध्ये हा मसाला टाकला ताटातच बरं का, फोडणीला बिडणीला नाही. मग चवीनुसार मीठ आणि थोडं तेल टाकलं त्या मसाल्यावर आणि सगळं छान कालवून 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 त्या बटाट्याच्या प्रत्येक फोडीला लावून घेतलं. अशा पद्धतीने हे बटाटे मी तयार करून घेतले. ओके, आता ज्यांच्या घरी उपवासाला कोथिंबीर चालत असेल किंवा हे पदार्थ चालत असतील तर उपवासालासुद्धा हा पदार्थ चालेल बरं का. मग फ्राय पॅनमध्ये थोडं तेल घेतलं आणि तेल छान असं पसरवून घेतलं आणि अगदी व्यवस्थित त्या पॅनवर बटाटे लावून घेतले. तेल जास्त नाही टाकायचं, जास्त तेल चांगलं नसतं, म्हणून कमी तेलामध्ये टाकलं. आणि जेव्हा आपण कमी तेल टाकतो ना तेव्हा वरती झाकण ठेवून द्यायचं. थोडं वाटलं तर चमचाभर तेल असं वरून सोडून घ्यायचं आहे आणि वरती छान झाकण ठेवून शिजू घ्यायचं. 5 मिनटं तरी वाफ दिली आणि मग झाकण काढून घेतलं आणि सगळे बटाटे असेच फ्राय उलटे करायचे. ओके, आता हे काय झालं आहे, 60-70% शिजले असणार, बरोबर? छान सगळे व्यवस्थित. आता त्यांचा मसाला वगैरे सेट झालेला आहे, त्यामुळे तो काय हलत नाही पडत नाही. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं. बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा हे महत्त्वाचं, म्हणून झाकण ठेवल्याने लवकर शिजतं आणि करपत नाही. काय गं गणी, तू ना रेसिपी पण सांगतेस आणि त्याच्याबरोबर टिप्स पण देतेस, चांगलं आहे, चालू दे चालू दे. बरं ठीक आहे. आणि मग झाकण काढलं, बटाटे तर शिजले आहेत, पण 5 मिनटं असेच ठेवायचे आणि दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी करून घ्यायचे. एक बाजू क्रिस्पी झाली की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे, म्हणजे असे तांबूस तांबूस दिसायला पाहिजेत, मग ते छान क्रिस्पी लागतात. आणि अशा पद्धतीने आपले हे बटाट्याचे व्हेजीस कमी तेलामध्ये तयार होतात. कमी तेलातले व्हेजीस खायचे असतील तर ही रेसिपी आपण नक्की बनवायची. काय तुम्हीसुद्धा खाऊन बघा, आवडतील तुम्हाला. आणि छान वेळ टॉस वगैरे करून घेतला आहे. आणि हो, नुसते जर खायचे असतील तर दही अप्रतिम लागते या दह्याबरोबर, कारण की आपण हिरवं वाटण वापरलेलं आहे, त्यामुळे दही मस्तच लागतं. ठीक आहे, बघतो खाऊन कसे झाले आहेत ते. दिसायला टेम्पटिंग आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम आहेत. Thank you Gani, thank you so much. काय मग प्रेक्षक, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून ही रेसिपी बघता हे नक्की सांगा. तुम्ही कधी अशा पद्धतीने बनवली आहे का हे पण सांगा.